नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला माझं क्रिकेटचं किट दाखवणार आहे. तसं बघायला गेलं ना, मी मागच्या 1-2 वर्षापूर्वी क्रिकेट सोडलं होतं, पण मी आता परत युनिव्हर्सिटीमुळे चालू केलं आहे. तर तुम्हाला ना आज मी माझं 30,000चं क्रिकेटचं किट दाखवणार आहे आणि तुम्हाला ना मी सगळं डिटेलमध्ये पण सांगणार आहे, म्हणजे कशाची किती प्राईज आहे आणि कुठली गोष्ट कशासाठी यूज केली जाते. तर ही ना माझं क्रिकेटचं किट आहे बरं का, आणि आता तुम्हाला ना मी अनबॉक्सिंग करून दाखवतो. तर ही बॅग ना 7,000ची बरं का, आणि मला डिस्काउंटमध्ये ना 5,000 रुपयाला पडली होती. म्हणजे माझ्याकडे आधी एक बॅग होती, पण ती जरा छोटीच बॅग होती आणि मला मोठी बॅग घ्यायची होती. तर मी ही बॅग बघायला गेलतो ना, तेव्हा मला ही 7,000ला बघितली होती आणि मी 5,000 रुपयाला घेतली होती. आणि मला लय आवडायची ही बॅग माहिती आहे का, पण आहे का नाही इथनं थोडी थोडी फाटत गेली, इथनं थोडी फाटली, इथनं सगळं बंद फाटलं तर ह्याचं. पण आता हिला शिवून घ्यावं लागेल, कारण पुण्याला पण हेच घेऊन जायचे, कारण आमच्या मॅचेस आहेत का नाही पुण्याला येत्या. तर ही ना माझी बॅट आहे बरं का, आणि ही ग्रेनिकल्सची बॅट आहे. आणि तेव्हा ना मला ही बॅट 18,000 रुपयाला पडली होती आणि मी ना डिस्काउंटमधनं 16,000 रुपयाला घेतली होती. आणि ह्या बॅटला का नाही 8 ग्रेन्स आहेत आणि ही लय भारी बॅट आहे. पण आता आहे का नाही 1-1.5 वर्ष खेळून असल्यामुळं आता हे ह्याचा नॉक कसा आहे हे काय सुद्धा मला माहीत नाही. पण मी जेव्हा घेतलं होतं ना तेव्हा ह्याचं वेट थोडं जास्त होतं, पण ह्या बॅटाने खेळायला मजाच वेगळी यायची. आता चालू करावं लागेल, थोडा इंटरेस्ट यायला लागलाय. तर चला आता किट अनबॉक्सिंग करतो. तर ही ना माझा पॅड आहेत बरं का, आणि डबल पेअर आहेत. आणि ही ना SD टेस्टचं पॅड आहेत, म्हणजे माझ्या टायमिंगला का नाही मी जेव्हा क्रिकेट खेळत होतो तेव्हा लय भारी पॅड होता. आणि ह्याची किंमत किती 5,000 रुपये होती आणि मला ना डिस्काउंटमध्ये 4,000 रुपयाला पडलं होतं. आणि मला आहे ना ही पॅड लय आवडायचं. म्हणजे कसं असतं माहिती आहे क्रिकेटरचं कसं असतं, पॅड्स ग्लोव्ज ही लय अट्रॅक्टिव्ह वाटतात, म्हणजे एवढं भारी वाटतं का नाही ती घातल्यावर, आणि मला पण लय आवडायचं. तर आता तुम्हाला माझे ग्लोव्ज दाखवतो. ही ना माझे SD टेस्टचे ग्लोव्ज आहेत, ही एक आहे आणि अजून एक कुठे आहे, आणि ही एक आहे. पण हे सगळं फाटल्यात बरं का, हे सगळं आहे का नाही, ह्याचा पाम गेला आहे, ह्याचा पण गेला आहे, ह्याचा पण इथनं फाटला आहे. आणि हे ग्लोव्ज ना 4,000 रुपयाला होता, मला किती 3,500 रुपयाला पडलं होतं. आणि हे ना लय भारी ग्लोव्ज आहेत, म्हणजे SD test ना लय भारी मोठी कंपनी, आणि ह्याचा ग्लोव्ज पण लय भारी आहेत. ह्याचा पामच थोडा फाटतोय सारखा, कारण मला काय असं माहिती आहे, माझ्या हाताला का नाही लय घाम येतो, त्यामुळं का नाही तिथनं मधनं का नाही पामचा एरिया का नाही ते सगळा फाटत जातो. पण आता का नाही साधंच ग्लोव्ज घ्यायच्यात, कारण एवढा पैसा घालून उपयोग नाही, कारण कंटिन्यू तर क्रिकेट खेळणार नाही, कारण आता फक्त युनिव्हर्सिटी म्हणून क्रिकेट चालू केलं आहे. आणि हे माझं थाय पॅड, ही न्यू बॅलन्सचं थाय पॅड आहेत, ही बी किती 1,000 रुपयाला पडलं मला. ही इनर्स, आणि ह्यात माझा गॉगल आहे.
ही गॉगल ही मी लय बारीक असताना घेतलं होतं, म्हणजे मी जेव्हा क्रिकेट चालू केलं होतं का नाही तेव्हा ही गॉगल्स घेतलं होतं. आणि किती 300 रुपयाचं गॉगल्स आहेत, पण असं दाखवायचो ही गॉगल्स जसं काय 10,000च आहेत, पण ही 300 रुपयाचं गॉगल्स होतं. आणि मजा आहे, बाहेरनं बाहेर दिसतं. फक्त कशासाठी घालतात की तोंडावर ऊन जर आलं, कॅच बीच जर पकडायचं असेल तर त्यासाठी ही गॉगल्स हे घालतात. तर आता ही ठेवून देतो, कारण ही थोडं महाग घेतलं गॉगल्स आहेत, 3000च आहे, सॉरी 300च आहेत. तर ही पिशवी ह्यात काहीच नाही. ही लेदरचं बॉल सगळं खराब झालं ते. माझ्याकडनं 20 बॉल होतं तसलं सिंथेटिकवालं, लय भारी भारी होतं, पण ते सगळं हरवूनच गेलं, कुठं गेलं काय माहिती. ह्यात सॉक्स, ही सॉक्स ह्याचं काय काम नाही आता. आणि ही काय काय माहिती, तसला हाताला लागल्यावर काहीतरी घालतात हे, पण ही माझं नाही, ही पोरांचं ढापलं होतं, मी ढापलं होतं म्हणजे त्यांनी माझ्या बॅगेत ठेवलं होतं आणि ती विसरून गेली ती. तर आता बूट तर माझा बाहेरच आहे तिकडं. आणि ही माझा क्रिकेटचा बूट आहे, ही किती 1000 रुपयाला पडला होता मला. आणि माझ्याकडेच तसलं स्पाइक्सचं पण बूट होतं, पण ते का नाही माझं, मी जेव्हा पुण्यात कॉलेजला होतो का नाही तेव्हा तिथंच राहिलं होतं, तेव्हा आणलंच नाही. तर मग ही एकच क्रिकेटचा बूट आहे आणि ही बी आत्ताच घेतला आहे, ती बी क्रिकेट चालू करायचं आहे म्हणून. तर माझी बी हेल्मेट कुठं आहे? आई शपथ, हा आईला हेल्मेट बी बहुतेक माझं तिकडंच राहिलं, कारण मी बॅग चेकच केली नव्हती. बहुतेक घरात पण असू शकतं, एकदा घरात जाऊन बघावं लागेल. पण हे एवढंच किट आहे माझ्याकडे आता सगळ्यात सध्याला सामान तरी, कारण क्रिकेट बंद असल्यामुळे ना सामान काय लय घेतलंच नाही. आणि ह्याचे किती प्राईज असेल, हे 4000, 3000, ती 17,000, म्हणजे किती 20,000, 24,000, 25,000, 26,000 आणि हेल्मेट 27,000 आणि ही बॅग 5,000, म्हणजे 32,000 रुपयाचं माझ्याकडे सामान आत्ता सध्याला. आत्ता सध्याला सामान आहे माझ्याकडे 32,000चं. जर मी अजून क्रिकेट चालू केलं तर अजून 2-4 हजार रुपयाचं सामान ॲड होईल. आणि आमचा विषय काय आहे, कॉलेज पण ना आम्हाला सपोर्ट करतं आहे. म्हणजे आता आमचे मॅचेस होणार आहेत का नाही, तिथं आम्हाला वाईट्स पण कॉलेज देणार आहे, येण्या जाण्याचा खर्च पण कॉलेज देणार आहे, खायचं पण खर्च कॉलेजच देणार आहे. त्यामुळे ती एक गोष्ट भारी आहे. त्यामुळे एवढा काय खर्च करावा लागायचा नाही, साधा सिंपल थोडंफार खर्च करावा लागेल, ती हातातलं स्लीव्ज हे घ्यायला तेवढंच. तर आता हे सगळं परत पॅक करून टाकतो. तर क्रिकेटचं किट ना पॅक करून झाले बरं का. आणि खरं बघायला गेलं ना क्रिकेटशिवाय मजाच नाही, म्हणजे एक इमोशन आहे क्रिकेट, त्याशिवाय मजाच येत नाही. जर क्रिकेट नाही खेळला का नाही, जर तुम्ही टेनिस खेळत असाल तरी मजा येते, लेदर खेळत असाल तर अजूनच मजा येते, कारण बॅटचा स्विंग, ती बॉलचा स्विंग सॉरी, परत बॅटचा पंच, ती ऐकायला मजाच वेगळी येते.
पण मागच्या 1.5-2 वर्षामध्ये सोडून दिलं. तर सोडून का दिलं तर हे अजून मला कळलं नाही. घरचे पण मला विचारतात की तू का सोडलं, आमचा तर सपोर्ट होता, तसा सपोर्ट होता त्यांचा, पण मी स्वतःहूनच सोडलं होतं. ते अजून पण मला कळलं नाही की मी स्वतः का सोडलं आहे. म्हणजे मला पण स्वतःचं उत्तरच नाही माझ्याजवळ की मी क्रिकेट का सोडलं होतं. पण चालू करायचं आहे, युनिव्हर्सिटी जिंकायचा प्रयत्न करायचा आहे. जिंकणार हारणार ही तर एक पुढची गोष्ट आहे, पण एन्जॉय करून खेळणार ना हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तर मी एन्जॉय करूनच खेळत नव्हतो, सारखा प्रेशर घ्यायचो, प्रेशर घ्यायचो, त्यामुळं क्रिकेट होतच नव्हतं माझं. तर आता समजायला लागलं की प्रेशर कमी आणि एन्जॉय करून खेळणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर आता पॅक करून झालं आहे, आता ही परत आहे त्या जागेवर नेऊन ठेवतो. मी ना क्रिकेटचं किट आत ठेवलंच होतं बरं का, आणि बाहेर ना सगळा पाऊस यायला चालू झालाय आणि इकडं आबाळ पण एक झालंय, म्हणजे पलीकडं ना सगळं आबाळ मोकळं आहे, पण इथं ना सगळं आबाळ एक झालंय. तर मित्रांनो आता ना पाऊस थांबलाय बरं का, आणि माझा ब्लॉग शूट पण झालाय. आता ना मला ब्लॉग एडिट करायचा आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जर हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.